Ashadhi आली की वारकरी मंडळींना व विठुरायाच्या भक्तांना पंढरीची ओढ लागते. प्रत्येकजण विठुरायाच्या भक्तीत मग्न होतो, आपली भक्ती प्रकट करतो. मग बेळगावकर मागे कसे राहणार? त्यांनी तर तुझा हा अभंग या भक्तिगीताच्या माध्यमातून आपली भक्ती प्रकट केली. KJ creation SP composer प्रस्तुत तुझा हा अभंग. निर्माता कुमार जाधव, गीत चंद्रहास राऊळ, संगीत आणि संगीत संयोजक सर्वेश तोडले, कोरिओग्राफर कुमार जाधव आणि अश्विनी नाईक, व्हिडिओग्राफी संतोष बाचीकर, मुख्य कलाकार संजय लोहार, अश्विनी नाईक आणि सहकलाकार महेश गुरव, प्रांजल नाईक, विशाल बिर्जे, ओंकार कदम, भारती गाडी, महादेव इत्यादी. ह्या टीमची सर्वत्र स्तुती होत आहे.
विठ्ठला आ आ तू आभाळाची माया, दाट वृक्षांची रे छाया. तू आभाळाची माया, दाट वृक्षांची रे छाया. तू अंधार प्रकाश, तुझे रूप हे विराट. तू अंधार प्रकाश, तुझे रूप हे विराट. तुझ्या नामा नाही भंग, तुझ्या नामा नाही भंग, असा तुझा हा अभंग. हाती घेऊन टाळ, गुंफू श्वासांचे रे माळ. हाती घेऊन टाळ, गुंफू श्वासांचे रे माळ. पाऊले पाहती वाट, वारी संगे मी येईन. पाऊले पाहती वाट, वारी संगे मी येईन. तुझ्या नामा नाही भंग, असा तुझा हा अभंग.
Kumuda TV bureau news.